आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भूतांनीही पाळला श्रावण, काळ्या ओढ्यात चक्क फराळाचा उतारा. एकीकडे श्रावण महिना लागला की मांसाहारी लोकांना स्वतःच्या जिभेवर ताबा ठेवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतो, तर दुसरीकडे भूतांनी मात्र शाकाहार स्वीकारल्याचं चित्र आमणापूरच्या काळा ओढा पुलावर पाहायला मिळालं आहे. आतापर्यंत मांसाहारी म्हणून ओळखली जाणारी ही प्रेतात्मे आधुनिक झाली की काय, असा प्रश्न या निमित्ताने अनेकांना पडला आहे. नेहमीप्रमाणे आमणापूर येळावी रस्त्यावरच्या काळ्या ओढ्याच्या पुलावर आज पुन्हा एकदा उतारा टाकलेला होता. आजपर्यंत या उतार्यामध्ये उलट्या पकाचं जिवंत कोंबडं, भाकरी, भात, अंडी, चिकन, मटण अशा पदार्थांचा समावेश असायचा. या निर्जन रस्त्यावरून जाताना हे दृश्य पाहून अनेकांच्या काळजाचा ठोका चुकतो. पण आजचं दृश्य पाहून काळजाला धडकी भरण्याऐवजी अनेकांना हसू आलं, कारण आजच्या शाकाहारी उतार्यात एकही मांसाहारी पदार्थ नव्हता. मात्र आजच्या या उतार्यात लिंबू, कोंबडीचं पक, सीताफळ, डाळिंब आणि केळी यासारखी विविध फळे होती. हे बघून अंधश्रद्धाळूंनी आता भूतांनाही श्रावण पाळायला लावला की काय, असा प्रश्न लोक विचारत आहेत. सोशल मीडियावरही ही बातमी व्हायरल होत असून भूतही आता आधुनिक होत आहेत आणि पर्यावरणपूरक जीवनशैली स्वीकारत आहेत, अशा कमेंट्स येत आहेत. काही तरुण मंडळींनी तर या घटनेचा फोटो काढत आमच्या गावात शाकाहारी भूतं आहेत असं गमतीनं लिहिलं आहे. हे सर्व जरी गमतीने आणि विनोदाने सांगितलं असलं तरी या घटना गंभीर आहेत. अशा प्रकारचे उतारा, जादूटोणा किंवा कर्मकांडे ही केवळ अंधश्रद्धेचा भाग आहे. यामुळे कोणत्याही समस्येवर तोडगा निघत नाही. उलट समाजात गैरसमज पसरतात. आपल्या समाजात प्रगती होत असताना अशा विचारांना थारा देणं योग्य नाही. म्हणूनच अशा कृत्यांपासून दूर रहा आणि अंधश्रद्धा निर्मूलनासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं केलं आहे. आपली प्रगती कोणत्या उतार्यांनी नाही, तर आपल्या स्वतःच्या प्रयत्नांनीच जीवनात प्रगती होते.
नमस्कार, संजय बनसोडे, राज्य कार्याध्यक्ष, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती. सांगली जिल्ह्यातील आमणापूर या ठिकाणी गेले काही दिवसापासून उतारा टाकण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत. यावेळचं वैशिष्ट्य आहे की हा उतारा शाकाहारी स्वरूपात आहे. खरं तर लोकांनी कुठल्याही स्वरूपाचा उतारा टाकल्यानंतर घाबरू नये.
किंबहुना काही बुवाबाजी करणारे लोक असा उपचार सांगतात की असा उतारा टाका, तसा उतारा टाका. तर मी सगळ्या लोकांना विनंती करेन की असा उतारा टाकून किंवा असं काही करणी करून कुणाचंही चांगलं किंवा कुणाचं वाईट होत नाही. त्यामुळे अशा उताराला घाबरू नका. त्या ठिकाणचा उतारा सगळा गोळा करा. खाण्यासारखा असेल तर जरूर खावा, परंतु अशी कुठलीही घाबरू नका, असं मी आव्हान अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं करतो. आणि असं उतारा वगैरे टाकत असताना कोण बुवाबाजी करत असेल तर संघटनेला तुम्ही संपर्क करा.